गणपतीच्या आरतीनंतर प्रसादासाठी रव्याचे हे गोड आप्पे नक्की करून बघा. बघा किती मस्त झालेत आहेत रव्याचे गोड आप्पे. अगदी जाळी पण मस्त पडली आहे. मस्त रवा पण अगदी भाजलाय बघा चांगला आणि फुलला पण आहे काय हवे.
हा, आणि मऊ लुसलुशीत झाले आहेत.
हा, नमस्कार. आज मी तुम्हाला कोकणातील पारंपरिक पदार्थ गोड आप्पे करून दाखवणार आहे. आपण कसं आता गणपती बाप्पा येणार किंवा नैवेद्यासाठी पण आपण करू शकतो आणि आरतीवाल्यांसाठी पण आपण हे गोड आप्पे करू शकतो. बघा आपण कसं रोजच कसं दुकानचं विकत आणतो, पण दुकानचं विकत न आणता आपल्या हाताचं म्हणजे आपल्या हातान केलेलं गणपती बाप्पासाठी आपण किंवा आरतीवाल्यांसाठी असे आपण घरच्या घरी हे पदार्थ बनवायचे. त्यातलाच हा एक पारंपरिक आमचा कोकणातील हा पदार्थ गोड आप्पे. आणि घरगुती साहित्यात आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे रव्याचे आप्पे गोड आप्पे करून दाखवते. त्यासाठी साहित्य बघा, 1 वाटी रवा घेतलाय, 1 वाटी गूळ घेतलाय, अर्धी वाटी खोबरं, ओलं खोबरं खोवलेलं घ्यायचं आपल्याला. हे बघा, मीठ, वेलची पावडर आणि लावायला आपल्याला आप्याच्या भांड्याला लावायला तूप लागणार आहे. आणि मीठ कसं गोडाचा पदार्थ आहे ना, आपलं थोडंसं चिमूटभर असं मीठ पाहिजे, म्हणजे चव चांगली लागते आप्यांना हवे.
हा, चव वाढते त्या पदार्थाची.
हा, आणि खोबरं आपल्याला घ्यायचंच आहे, असं ओलं खोबरं घ्यायचं खोवलेलं, म्हणजे चविष्ट लागतात आप्पे अगदी
मस्त लागतात खायला.
हे बघा हा रवा, इथे मी शिऱ्याचाच रवा घेतलाय हा. त्याच्यानंतर आपल्याला हे गूळ टाकायचं आहे. गूळ आपल्याला ना किसून घ्यायचा आहे हा, म्हणजे गट्टे गट्टे टाकायचे नाही आहे, किसून घेतलं की लगेच विरघळेल काय हवे.
हा, पटकन विरघळेल.
हा, आणि ओलं खोबरं आणि वेलची पावडर हे बघा, आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला हे बघा. आणि हे मिश्रण आपल्याला पाणी ओतून असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सुरुवातीला आईने इथे 1 वाटी रव्याला 1 वाटी पाणी घेतलंय.
हा, असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, म्हणजे गूळ आहे ना चांगला मग विरघळेल, म्हणून गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे हा, गोळे नाही ठेवायचे आहेत गुळात आपल्याला. किसून घेतलात ना की लगेच विरघळेल पण काय हवे.
हा,
असं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे आणि 10-15 मिनिटं ना असं ठेवायचं आहे, म्हणजे रवा चांगला फुगला पाहिजे आणि सगळी चव आहे ना वेलचीची, गुळाची, सगळी रव्यात उतरायला पाहिजे.
हा, आणि रवा पण छान फुलतो.
हा, फुलतो मग चांगला. 15 मिनिटं झाली तर मिश्रण बघा कसं चांगलं फुललं आहे काय हवे, हा सगळं गूळ खोबऱ्याची चव चांगली उतरली आहे बघा मिश्रणात ह्या.
मस्त भिजलंय.
पण हे मिश्रण ना आपण चाकून बघायचं जरा, मीठ वगैरे वेलची पावडर अशी बरोबर लागली आहे काय. हे मिश्रणच आपण चांगलं केलं ना की आप्पे पण मग चांगले होतात. एवढं असं मिश्रण तयार करून घ्यायचं बघा, अगदी बरोबर झालेलं आहे.
हे चमच्यातून बघा अगदी सहज पडतंय.
हा गूळ पण बघा सगळं विरघळलं आहे चांगलं, असं विरघळून घ्यायचं, गुळाचे खडे ठेवायचे नाही हा अजिबात. हे बघा आता आपण आप्पे करायला सुरुवात करूया. आप्प्याचं भांडं ठेवलंय बघा तापत आणि आता आपल्याला ह्या भांड्याला ना तूप लावायचं आहे, तेल नाही लावायचं. तेल लावला तरी पण चालेल, पण कसं तुपान कसा सुगंध भारी येतो आणि आप्याची चव वाढते नाही बे.
होय, चव वाढते, खायला भारी लागतात मग.
हा हे बघा असं थोडं थोडं तूप टाकायचं आहे.
आणि पौष्टिक पण, सगळं पौष्टिक साहित्य आहे बघा, रवा, गूळ, खोबरं सगळं पौष्टिक आहे.
हा होय. आता हे मिश्रण आपल्याला हे आप्याच्या भांड्यात टाकायचं आहे. असा एक एक चमचा घ्यायचा.
आणि सुरुवातीला ना आपल्याला असं कडेन टाकायचंय, कारण मध्ये मध्ये कसा तवा तापलेला असतो ना.
हा असतो ना म्हणून असं मापाचा घ्यायचा चमचा, असं म्हणजे टाकायला पण बरं काय बे.
हा सोपं पडतं, दोन दोन वेळा टाकायची अशी गरज लागत नाही.
हा असं तवा तापला ना की गॅस आपल्याला टाकताना पण पूर्ण कमीच करायचा आहे. गॅस कमी करून आपल्याला हे आप्पे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. असं झाकण ठेवायचं आहे, पॅक झाकण ठेवायचं. 2 मिनिटं झालीत की आपण झाकण ना हे काढायचं आहे आणि तवा आपल्याला कसा असा फिरवायचा आहे. म्हणजे का माहिती आहे, गॅस कसा असा मधोमध लागतो ना, त्याच्यामुळे मच्छे फक्त भाजतात आणि साईडचे भाजत नाही.
म्हणून आपण ना हँडलला धरून असा तवा जरा हलवायचा, सगळ्या बाजून छान भाजून घ्यायचे.
हा असा फिरवून घ्यायचा तवा. हा
नाही तर बाई मधल्याला रंग येतो, बाजूच्याना येत नाही तेवढा.
बाजूच्या ना येत नाही. आप्पे बघा असे चांगले भाजलेत आहेत. आधी आपण हे मध्ये मध्ये आप्पे टाकलेले आहेत ना ते आधी परतायचे आपल्याला असे.
सुंदर रंग आलाय बघा.
रंग अगदी भारी आलाय. पलटून झाले की आता आपल्याला परत त्याच्यावर थोडं थोडं असं तूप सोडायचं साईडने, म्हणजे खालची बाजू पण चांगली भाजेल. मग थोडं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचा, कारण की ह्या भांड्याला कसं तेल तूप कसं कमी लागतं.
हा हा नॉनस्टिकचा आहे ना, त्यामुळे तेल तूप कमी लागतं.
हा असं. आणि परत एकदा असं झाकण ठेवायचं आहे आणि खालची बाजू पण अशी चांगली भाजून घ्यायची मस्त खमंग.
परतायचे असे. हे बघा किती मस्त.
अगदी भारी भाजले आहेत.
होय, मग असे आपल्याला भाजून घ्यायचे बघा.
असा रंग आला ना तरच ते आप्पे खायला चांगले वाटतात. हा,
आणि करायला पण मग मस्त भारी मजा येते जरा.
होय.
गरमागरम चविष्ट रव्याचे गोड आप्पे बघा किती सुंदर रंग पण आलाय आणि चविष्ट पण झालेत आहेत. काय हवे?
आणि सुगंध पण मस्त येतोय.
हा, आपण कसं योग्य प्रमाणात केलेले आहेत ना, त्याच्यामुळे अगदी चविष्टच होणार.
होय,
2 मिनिटं झालीत आहेत बघा कसे फुललेत आहेत अगदी मस्त. काय हवे?
मस्त झाले.
होय.
तुम्ही हे परतण्यासाठी ना सुरी किंवा चमचा वापरला तरीही चालेल.
हा, सुरीन पण चांगले होतात असे. टोकवाली अशी सुरी घ्यायची. गणपतीचे तुम्हाला वेगवेगळे आम्ही रेसिपी करून दाखवलेले आहेत बघा. हा, ते पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला नोटिफिकेशन जात नसेल ना तर नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा.
हा, आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन व्हिडिओ अपलोड केल्यावरती पहिलं तुमच्या मोबाईलवरती येईल.
हा. हा, असं बघा किती मस्त झालेत आहेत रव्याचे गोड आप्पे. अगदी जाळी पण मस्त पडली आहे. तुम्हाला एक फोडून पण दाखवते. मस्त रवा पण अगदी भाजलाय बघा चांगला आणि फुलला पण आहे. काय हवे?
हा, आणि मऊ लुसलुशीत झाले आहेत.
हा, कलर पण बघा, गुळामुळे कलर भारी असं.
मस्त आलाय.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असे हे रव्याचे गोड आप्पे तुम्ही नक्की करून बघा. आपल्याकडे आता गणपती बाप्पा येणार आहेत, त्या नैवेद्यासाठी किंवा आरतीवाल्यांसाठी किंवा इतर कुठलं आपल्याकडे कार्य असेल, त्या पाहुणे आले त्यासाठी पण आपण हे गोड आप्पे करू शकता. असेच्या असे तुम्ही नक्की बनवा.